धाब्यावर बसवण्याचं काम या झालंय का निकालात ते बघावं लागेल आणि त्याप्रमाणे मला खात्री आहे की आमचा पक्ष सुप्रीम कोर्टात सर्वोच्च न्यायालयात दाद मागेल.
मुद्दा हा आहे की तुमच्या पक्षाच्या संघटनात्मक निवडणुका झाल्या, त्या तुम्ही कागदोपत्री एस्टॅब्लिश नाही करू शकला आणि त्याच अनुषंगाने तो मुद्दा बाजूला राहिला आणि मग आमदारांच्या संख्येकडे अध्यक्षांनी लक्ष वेधलं.
संघटनात्मक निवडणुका झाल्या दोन हजार अठराला झाल्यानंतर बावीसला कोविड होतं, त्यावेळी आमच्या निवडणुका आत्ता बावीसच्या आधी कोविडची परिस्थिती सुधारल्यावर निवडणुका सुरू झाल्या, महाराष्ट्रातही सुरू झाल्या, देशात झाल्या. पवार साहेबांची निवडणूक अध्यक्षपदाची झाली आणि महाराष्ट्रामध्ये ज्या संघटनात्मक निवडणुकांची प्रोसेस आहे ती काही जिल्ह्यात पूर्ण झाली. पण घटनेतच आमच्या पक्षाचं असं आहे की जोपर्यंत नवीन निवडणूक होत नाही तोपर्यंत पूर्वीचे पदाधिकारी कार्यरत असतात. त्यामुळं घटनेत कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे आहे त्याच्या पलीकडे जाऊन निर्णय होऊ शकत नाही असं मला वाटतं.
जो शिवसेनेचा निर्णय दिला गेला अगदी तसाच निर्णय हा आपल्या पक्षाच्या बाबतीतही दिला गेला, कुठलाही बदल नाही, तशाच प्रकारचा निर्णय.
कॉपी पेस्ट निर्णय.
त्या निर्णयात दोन्ही बाजू कोणालाच त्यांनी डिस्क्वालिफाय नाही केलं. या निर्णयात कोणालाही डिस्क्वालिफिकेशन नाही केलं. त्यांनी सगळ्यात महत्त्वाची बाब पक्ष कोणाचा याचा निर्णय दिला आणि पक्ष फक्त विधानसभेच्या सदस्यांच्या जीवावर एखाद्याचा होऊ शकतो हा नवा प्रकार या निवडणुकीत या निर्णयात दिसतोय. आणि मला खात्री आहे की सुप्रीम कोर्ट ते मान्य करणार नाही, कारण त्यांनी सुभाष देसाई केसमध्ये सुप्रीम कोर्टाने यावर आधीच भाष्य केलेलं आहे.
म्हणजे तुमच्या पक्षातल्या घटनेनुसार
खरं तर मूळ मूळ जो विषय आहे अपात्रतेचा विषय आहे आणि अपात्रतेमध्ये कोण अपात्रच होत नाहीत, पात्रच ठरवले जातात दोन्ही पक्षाकडून.
दोन्ही कोणीच अपात्र न करणं हा मध्यम मार्ग स्वीकारलेला दिसतोय, कारण या बाबतीत कोणाला अपात्र केलं तर ते सुप्रीम कोर्टात जातील आणि सुप्रीम कोर्ट कदाचित त्यांना म्हणेल की तुमची घाई आहे, महत्त्व आहे, या. पण आता कोणालाच अपात्र केलं नाही म्हटल्यावर there is no urgency असा देखील विषय होऊ शकतो. या उद्देशाने कदाचित असे निर्णय झाले असतील, कारण अपात्र झालं तरी त्यांना परत निवडणुकीला उभं राहता येतं अशी साधारणपणाने व्यवस्था आहे. टेन शेड्यूल खाली अपात्र झाल्यावर पुन्हा त्यांना लगेच निवडणुकीला दुसऱ्या दिवशी उभं राहता येतं.
दहाव्या शेड्यूलच्या अनुषंगाने ते असं म्हणाले.
तुम्ही मध्यम मार्ग असं मध्यम मार्ग असं तुम्ही म्हणताय, सो मध्यम मार्ग मध्यम राजकीय मार्ग हा मध्यम राजकीय मार्ग काढला गेला की संवैधानिक अनुषंगाने?
त्यांनी काढलेला त्यांनी काढलेला नाही. आता ते टेस्ट होईल ना सुप्रीम कोर्टात, त्याच्यावर मला नक्की वाटतं की सुप्रीम कोर्ट या सगळ्या दहाव्या टेन्थ शेड्यूलच्या प्रोव्हिजन्स, त्यानंतर त्यावर दिले गेलेले निवडणूक आयोगाने केलेले निर्णय आणि खास करून टेन्थ शेड्यूलबद्दल विधानसभेत झालेल्या घटनेच्या नंतर केलेले निर्णय या बाबतीत मला वाटतं सुप्रीम कोर्ट अ, फार महत्त्वाचा निर्णय भविष्यकाळात येईल.
पाटील साहेब, एक महत्वाचा प्रश्न असा आहे.
त्यांना असाही महत्वाचा मुद्दा त्यांना की पक्षांत दहावं शेड्यूल हे पक्ष सदस्यांना धमकावण्यासाठी, घाबरवण्यासाठी होऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पक्षातले जे आतले अंतर्गत मतभेद आहेत हे काही पक्षांतराचं कारण मानलं जाऊ शकत नाही.